संस्थान श्री Kapaleshwar Mahadev मंदिर, पंचवटी, नाशिक.
राम.
जय श्रीराम.
जय श्री.
जय जय श्रीराम. अभी नाशिक में कहाँ कहाँ घुमे आप? थोड्या दिवसापूर्वी आपण इथला व्हिडिओ शूट केला होता, तेव्हा गंगेला खूप पूर आला होता. हर हर महादेव. श्रुती. नमस्कार मित्रांनो, कसे काय, बरे आहात ना? सुंदर अशा पावन ठिकाणी आज आपण ब्लॉग चालू करतो आहे पंचवटी येथील काळाराम मंदिरामध्ये. आपल्या घरामध्ये थोडे पाहुणे आले होते, त्या पाहुण्यांना आपण पंचवटी फिरवायला आणलेलं आहे. पंचवटीमधले जे मेन मेन मंदिर आहेत तिथलं दर्शन आपण त्यांना आज घडवून आणणार आहोत. पहिल्यांदा आपण आलो आहे काळाराम मंदिराला. तर काळाराम मंदिराच्या आतमध्ये जाऊन मी दर्शन तर घेतले आहे, आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तरी पुन्हा एकदा ट्राय करतो, जर शक्य झालं तर आपणास पण दर्शन घडवून आणतो. हा पूर्ण मंदिराचा मंदिरामध्ये आतमध्ये दर्शनासाठी जाऊया आपण. गर्दी बरीच आहे, पुन्हा एकदा जाऊन येऊया. जय बजरंगबली की जय. बऱ्यापैकी गर्दी मंदिरामध्ये. समोर आपण बघू शकता kalaram Mandir नाशिक. जय श्रीराम, जय बजरंगबली की जय. सुंदर असं kalaram Mandir, आपणही दर्शन घ्या. जय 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 श्रीराम, जय जय श्रीराम. kalaram Mandir नाशिक. मित्रांनो, काही आपले इंदौरचे मित्र भेटले.
हम इंदौर से हैं।
इंदौर से. आपका नाम क्या है?
अजय जायसवाल, राज जायसवाल, रवि जायसवाल,
आपका? आपका सर? आपका?
निखिल वर्मा.
अभी नासिक में कहाँ कहाँ घूमे आप?
हमारा सबसे पहला ना, हमारा नासिक आना हुआ. नासिक में हम त्र्यंबकेश्वर गए, दर्शन हुए बाकायदा व्यवस्थित.
द- दर्शन अच्छे से हो गए? अरे वाह, वेरी गुड.
सुबह सुबह हमारा सबसे पहले हो गया मंगला के आसपास दर्शन हुआ.
क्या बात है.
उसके पहले हम गए थे भीमा शंकर, भीमा
भीमा
भीमा शंकर भी गए, वहाँ भी दर्शन अच्छे हो गए.
शंकर भीमा शंकर होके आए हैं, त्र्यंबकेश्वर में दर्शन करें. अब हम जा रहे हैं यज्ञेश्वर.
अरे वाह, क्या बात है.
तीन जो
जा रहे हैं। अभी हम पंचवटी में दर्शन वगैरह किए हमने, पंचवटी हमने विजिट करा, बढ़िया लगा हमारे को, बहुत अच्छा आनंद आया। जय श्री राम.
जय श्रीराम.
जय
नाशिक घुम रहे अभी. इंदोरहून काही मित्र भेटले होते आपल्याला, त्यांनी बरीचशी नाशिकची आपल्याकडनं माहिती विचारली. भीमाशंकर वगैरे बरेचसे तीन चार ठिकाणं ते ऑलरेडी फिरून आलेले होते. आता हरिहर फोर्टला चालले होते ते. तर आपण एक मस्त छानपैकी आपलं दर्शन झालेलं आहे दुसऱ्यांदा. आता आपण आपले घरातले पाहुणे म्हणजे माझ्या सासूबाईचे आणि साला आहे आणि मिसेस आहे, तर ते तिकडे बसलेले आहे, तर तिथपर्यंत जाऊ आता आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ. एक तर सीतागुंफाला नेऊ, नाही तर कपालेश्वर मंदिराच्या तिथं घेऊन जाऊ त्यांना. काळाराम मंदिराचे छानसे असे दर्शन करून आता आपण सीतागुंफाच्या दिशेने निघालो आहोत. बघू शकतो kalaram Mandir. सीतागुंफाच्या दिशेने आपण पायी पायी निघालो. आजूबाजूला छोटे छोटे दुकान आहेत. हे जे पताका लावलेले आहे त्याच्या डाव्या बाजूला म्हणजे सीतागुंफा, डावी बाजू म्हणजे आपण पोहोचलो. दोनच मिनिटात पोहोचून पण गेलो आपण. आतमध्ये जर शूटिंग अलाउड केली तर शूटिंग करू, नाही तर तुम्हाला बाहेरूनच दर्शन देऊ. सीतागुंफाला जायला इथं आतमध्ये लाईनीत आपल्याला उभं राहावं लागणार आहे. श्रुती, शीतल, छोटंसं एंट्री गेट आहे, समोर बघू शकता इकडं लाईन आहे सीतागुंफेची. तिथून लोक हळूहळू खाली उतरताना दिसतील. मध्ये गुफा, छोटीशी गुफा, एंट्री लिहिलेलं आहे आणि इकडून या बाजूने एक्झिट आहे. इकडून एंट्री आहे आणि इकडून एक्झिट आहे. सुंदर असे सीतागुंफाचे दर्शन करून आपण सगळेजण आहोत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून मी मोबाईल बंद करून ठेवला होता. आत्ता इतक्यात बाहेर आलो दर्शन घेऊन. सुंदर दर्शन झाले. सीताहरण सीता संसार मंदिर आहे. इथं पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, फोटोग्राफी अलाउड नाही आहे. दर्शन घेऊन येतो आम्ही. सीता गुंफाच्या तिथून निघतोय. समोर बघू शकता पाच, हा एक वड आहे, हा बहुतेक दोन नंबरचा आहे हा वड. इथं पाच वड आहे टोटल. पंचवटी वड तीन नंबर, असे टोटल पाच वड आहे. ही जुनी पर्णकुटी, भोलेंचं मंदिर आहे, हरिहर महादेव मंदिर. तर आपल्या घरातले सगळे पाहुणे मंडळी दर्शनाला गेलेत, आपण पण जाऊया. आल्यावर देतो दादा.
मित्रांनो, सप्तशृंगी मातेचं तुम्ही दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. सांडव्यावरची देवी मा सप्तशृंगी. चला हेमंत भाऊ, आपलं आता सप्तशृंगी मातेचं दर्शन पण झालेलं आहे. समोरचा व्ह्यू बघू शकता. थोड्या दिवसापूर्वी आपण इथला व्हिडिओ शूट केला होता, तेव्हा गंगेला खूप पूर आला होता. परिस्थिती, पाणी एकदम ओसरलं आहे, कमी झालेलं आहे पाणी. बाजूलाच कालभैरव मंदिर आहे. पाणी एकदम कमी झालेलं आहे आता. माझ्या एका व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण पूर्ण गोदावरी नदीचा पूर आपण कव्हर केला होता. आता इथून आपण कपालेश्वराला जाऊ आणि जमलंच तर Ganga Aarti पण कव्हर करू याच व्हिडिओमध्ये. गोदावरी नदीची आरती होते मित्रांनो.
त्र्यंबकस्य जटोद्भूते गौतमस्यागनाशिनी सप्तदा सागरं याति गोदावरी नमोऽस्तुते. गोदावरी नमोऽस्तुते. गोदावरी.
बघा आता चालू झाली, चालू झाली म्हणलं बघा आता. मित्रांनो, आपण Ganga Aarti करून आता इकडं कपालेश्वराच्या मंदिराच्या प्रवेशद्वार क्रमांक दोन वर आलेलो आहोत. समोरून पण जायला रस्ता होता, पण आपल्यासोबत जे पाहुणे आहेत, पायऱ्या बऱ्याच होत्या, तर आता हे चालले आहेत पाहुणे. चला पप्पू शेठ. प्रवेशद्वार क्रमांक दोन वरून हा रस्ता थेट मंदिरापर्यंत जातो. मेन गेट जे आहे रामकुंडाच्या समोरून, तिथून पण यायला कपालेश्वराला रस्ता आहे, पण आपण मागच्या बाजूने आलेलो आहोत. इथं पण कदाचित कॅमेरा अलाउड नाही आहे. जेवढं शक्य असेल तेवढं मी शूटिंग करतो, नंतर मग आतमध्ये दर्शन घेऊन येतो. हे बघा, बघू शकता पूर्ण कपालेश्वर मंदिराचा ही मागची बाजू आहे. रामकुंडावरून वरती मंदिराकडे येतो आणि समोर भोलेंचं मंदिर आहे, संस्थान श्री Kapaleshwar Mahadev मंदिर, पंचवटी नाशिक. क्या बात है, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, बघू शकता कपालेश्वर मंदिर आरती, तुम्ही पण दर्शन घ्या. हर हर महादेव.
हर हर महादेव.
आपले बऱ्याच ठिकाणचे दर्शन झालेले आहेत, पाहुण्यांचे पण छान असे दर्शन झालेले आहेत. आता आपण शेवट कपालेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन नुकतंच बाहेर आलेलो आहोत. अशा या सुंदर ठिकाणी, पवित्र अशा ठिकाणी आपल्या ब्लॉगची आपण सुरुवात पंचवटीतच केली होती आणि ह्या ब्लॉगचा जो एंड आहे तो आपण पंचवटीतच करूया. कपालेश्वर मंदिराच्या जवळ दर्शन घेऊन आलेलो आहोत आपण. व्हिडिओमध्ये तुम्ही पण नक्की दर्शन घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching.